जीवनामध्ये काही काही गोष्टी अनिवार्य असतात, म्हणजे त्या परिस्थितीतून माणसाला जावंच लागतं, अशा त्या गोष्टी असतात. मग अशा वेळेस कसं त्याच्यामधून जायचं हाच त्या ठिकाणी प्रश्न असतो माणसाच्या समोर. म्हणजे एखाद्या गोष्टीतून आपल्याला जावंच लागणार आहे तर मग एवढंच पर्याय उरतो माणसापुढे की त्या गोष्टीतून मी कसा जाऊ. म्हणजे समोर आलेलं ताट मला समजा खावंच लागणार आहे तर मग कसं खाऊ, चिडचिड करत का, नावं ठेवत का, बेचैनी अशांती प्रकट करत का, तर ते शांतपणाने संयमानेच खाल्लेलं चांगलं. कारण असेही आणि तसंही मला ते करावंच लागणार आहे, स्वीकारावंच लागणार आहे. तर मग प्रश्न एवढाच उरतो की त्याचा स्वीकार करताना स्वतःला कसं ठेवायचं. अहो समजा एखादा कारखाना आहे आणि तो खूप आवाज करतोय आणि आपलं घर त्याच्या शेजारीच आहे. आता ही रोजची कटकट आणि याला जर माणूस चिडचिडपणाने तोंड देईल तर स्वतःच्या जीवनाचं सर्व सुखही तो त्या ठिकाणी पाणी सोडावं लागेल त्याला. मग स्वतःलाच असं बनवावं लागेल की त्याचा मला त्रास होणार नाही. जीवनामध्ये अशा बऱ्याच गोष्टी असतात की जिथे आपली चॉईस चालत नाही, आपलं मत चालत नाही, आपल्याला त्याच्यामधून जावंच लागतं अशी परिस्थिती आहे. अशा वेळेस शांतपणाने, संयमाने, हिमतीनेच त्याच्यामधून गेलेलं कधीही चांगलं. नाहीतर एक परेशानी तर आहेच, त्याच्यासोबत आपण आणखीन दुसरी परेशानी तयार करतो. म्हणजे त्या परिस्थितीतून जावं लागणार आहे हे कष्ट आहे, त्याच्यासोबत स्वतःच्या मनाची चिडचिड वाढवून घेऊन स्वतःला बिघडून टाकणे आणि मग त्याचं दुःख आणखीन वाढवून घेणे हेच आपण करत असतो. आणि म्हणून जीवनावर आपली स्वतंत्र सत्ता चालत नाही. काय पाहिजे काय नको हे आपल्याला बऱ्याच वेळेस हातात नसतं असं आहे. तर मग त्याच्यातून जायचं कसं हाच एकमेव प्रश्न उरतो आणि त्यावेळेसच आपली खऱ्या अर्थाने परीक्षा होत असते. आणि म्हणून जीवन जर पूर्ण आपल्या हातात नसेल, काही गोष्टीचा आपल्याला स्वीकारच करावा लागत असेल तर तो सहर्ष का नसावा किंवा संयमाने शांतीने का नसावा, स्वतःला डिस्टर्ब करून घेण्यात डबल नुकसान का आपलं आपण करून घ्यावं, हा महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट की जीवनात सगळंच काही माझ्या मनासारखं होणार नाही, काही प्रिय तर काही अप्रिय गोष्टी जीवनामध्ये येणारच आहेत.
तेव्हा त्या दोन्हीला सहन करण्याची, दोन्हीतून जाण्याची मानसिक तयारी ठेवणे आणि स्वतःला डिस्टर्ब न करता त्याच्यामधून स्वतःला घेऊन जाणे हीच शहाणपणाची गोष्ट आहे. गोष्टी सोप्या असतात, सहज असतात, सरळ असतात, पण कित्येकदा आपल्या केवळ लक्षात न आल्यामुळे आपण चुकीच्या मार्गाने त्या गोष्टी आपण सोडविण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की माझं जीवन पूर्णपणे माझ्या नियंत्रणात असू शकत नाही. अनेक हजारो हजारो संयोगावर माणसाचं जीवन चालत असतं. जसं समुद्रात उडणार उठणाऱ्या लाटा कुठे केव्हा कशी लाट उठेल हे कोणीसुद्धा सांगू शकत नाही. ती एक अनेक संयोगाचा एक परिणाम असतो आणि म्हणून तिथे कोणाची सत्ता चालत नाही. जीवनातही अशा अनेक अनेक गोष्टी आहेत की ज्या ठिकाणी आपली सत्ता चालत नाही. आपण असं म्हटलं तर असंच होऊ शकत नाही. तेव्हा अशा काही गोष्टी जीवनामध्ये सातत्याने असणार ज्या आपल्याला प्रिय नाहीत, पण त्याचा आपल्याला स्वीकार करावा लागतो. त्यावेळेस संयमाने, शांतीने, सहजतेने त्याचा स्वीकार केलेला कधीही चांगला. हाच विवेक माणसाला <clears throat> कायम जीवनामध्ये स्थिर होण्यासाठी उपयोगी पडणार आहे. धन्यवाद.